नंदुरबारात दोन गटात वाद मोठ्या प्रमाणात नुकसान शांततेचं पोलीस अधीक्षकांचे आवाहन पैगंबर जयंतीनिमित्त आज नंदुरबार शहरात मिरवणूक काढण्यात आली होती या दरम्यान दोन गटात वाद निर्माण झाल्याने शहरात तणाव निर्माण झाला काही भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मोटरसायकलीची नासधूस करण्यात आली आहे पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे तणाव मिटला आता नंदुरबार शहरात तणावपूर्ण शांतता असून मोठ्या संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवू नये अफवा पसरवण्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यासी यांनी दिली आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये दरम्यान दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफीक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व वस्वस्थाचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आव्हान आहे कुठल्याही परिस्थितीची आक्षेपारी व्हिडिओ आक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई सक्तपणेने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचा आव्हान देतो आहे सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र